आ आ आ आ सबको बोलता है तू बच्चू, ए विकू, याला विकू, हाँ हाँ, सबको बोलता है तू बच्चू, ए सबको बोलता है तू सच्चू मेरा बच्चू, लेकिन है तू शक्ती तुरा के खेल में अभी तक मेरे सामने कच्चू. म्हणून काय म्हणतोय बघ, हा गुरूर मत कर. बुवा फेमस आहे हो, वेल एज्युकेटेड, खूप सुंदर, नवीन नवीन पदव्या बुवाने मिळालेल्या आहेत. अभिमानाची गोष्ट आहे बुवा, कोणतरी आपला माणूस मोठा होतोय, असाच मोठा होते बुवा, बुवाचा विकास होते, नावाप्रमाणे बुवा विकासात होते. हा अभिमान आहे बुवा तुमचा आम्हाला. परंतु बुवा वेल एज्युकेटेडचा याच्याशी काहीही काडीचा संबंध नाही, बरोबर की नाही? बुवा पोरा राजापूरला गो बोलून गेलेले आहेत. हे पहिल्या बारीत काय बोलतोय माहिती आहे बुवानी, दुसऱ्या बारीला याच्यावरती मला विश्लेषण देणार आहेत म्हणून बोलतोय. बुवा बोलतात की सगळ्यात वेल एज्युकेटेड, मी शिकलेलो आहे जास्त म्हणून मला कळतं जास्त, मी शिकलेलो आहे जास्त म्हणतात बुवा, सगळ्यात मी जास्त शिकलेला बुवा आहे. व शिक्षणाचा आणि ह्याच्याशी काडी काडीचा संबंध नाही बुवा, आहे की नाही? आहे काय? अडाणी माणूस सुद्धा आपण बुवा होऊ शकतो, बरं की नाही? तेव्हा गुरूर मत कर विकास, गुरूर मत कर तेरी इस आवाज पे जो भगवान ने तुम्हें विरासत में दिया है.
अहंकार कितना भी बड़ा क्यों ना हो, इस एक ना एक दिन तो वो चकना चूर हो जाता है, चकना चूर हो जाता है. ये मेरी बात ध्यान में रखना और आगे दूसरी बारी अपनी करना. असो छोटासा बुवांना चिमटा काढून गेलोय पहिल्या बारीत. हे पब्लिक आलेलं आहे तुमच्यासाठी हो, तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण. बघा काय म्हणतोय. विषयाचा हा बुवा झगडा करीन तुम्हाला आज हो उघडा, कसला विचार पडलाय तुला, तुमचा धुवा उडवायला नाही वेळ लागणार मला. विकास विकासपूर एकीकडे आणि बकासपूर एकीकडे. तुमचा धुवा उडवायला नाही वेळ लागणार मला.
धुवा उडवायला नाही वेळ लागणार मला, तुमचा धुवा उडवायला नाही वेळ लागणार मला.
विषयाचा हा बुवा झगडा करीन तुला आजर उघडा, कसला विचार पडलाय तुला.
धुवा उडवायला नाही वेळ लागणार मला, तुझा धुवा उडवायला नाही वेळ लागणार मला.
आधी आई मागुण बाप आहे सम समान, दोघांच्या उदरी जन्मले हे असे सुंदर पुत्र. पुत्र पवित्र हे करीतो दावे हे समान, शिवशक्तीचा हा बिंदू गेला हा सांगून. अहो बडबड थापा तुम्ही नका हो मारू, या रसिक नाना नका हो भुलवू, तुमचा पुंजारा करा नगरा, तुमचा धुवा उडवायला नाही वेळ लागणार मला, तुमचा धुवा उडवायला नाही वेळ लागणार मला. साक्ष अजून सांगितो मी प्रथम पुरुषाला, पार्वती जवळी हे विटाळ शंकरान घेतला. उलटी ही गोष्ट होईल समज पार्वतीने घेतला, मदनाच्या आठवणीन झाली आज त्या या ब्रह्माला. योग सगुण तो आला, गाणार आम्ही या उपमानाला. कसला विचार पडलाय तुला, तुझा धुवा तुझा धुवा तुझा धुवा उडवायला नाही वेळ लागणार मला. देवधर्मात पूजा करता सुतकी आणला, भगवंताच्या सव्वीसावा अध्याय तो वाचला. आधी कळस नंतर पाया मानव देहाला, मरण पत्करल्यावर होते मुक्ती त्याच्या राखेला. कुडी देहाच्या या वजनाला मोन सांगावे आजरणाला. कसला विचार पडलाय तुला, तुझा धुवा तुझा धुवा तुझा धुवा उडवायला नाही वेळ लागणार मला.